मासुरकर चौक येथील सिमेंट रोडला लागून असलेली नाली नादुरुस्त असल्याने घाण पाणी रोडवर वाहत असते. ही समस्या फार आधीची आहे. याकडे मनपा प्रशासन लक्ष देत नाही. मनपा प्रशासनाला याबाबत निवेदन देण्यात आले. लवकरच ही समस्या सोडवावी अशी मागणी करण्यात आली.
प्रभाग 22 मधील मासुरकर चौक, जे चंद्रशेखर आझाद चौक ते मासुरकर चौक हा परिसर आहे आणि या परिसरामध्ये सिमेंट रोड आहे आणि हा सिमेंट रोडच्या बाजूला RRDPची नाली आहे आणि नाली फार मोठ्या मोठ्या प्रमाणात, म्हणजे पूर्ण रोडभर अशी नाली आहे दोन्ही साईडला आणि त्या नालीमध्ये दुरुस्ती करण्याचं काम अति आवश्यक आहे आणि बरेच वर्षापासून ते दुरुस्ती न केल्यामुळे त्या भागातून नालीतून पाणी वाहत आहे आणि पाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात वाहते का पूर्ण रोडवर पाणी येते. वस्तुस्थिती आपण पाहिली आहे का कशा पद्धतीचं पाणी वाहून राहिलं आणि ही वर्षभराच्या अगोदरपासून ही समस्या आहे. वारंवार महाल झोनच्या अधिकाऱ्याला माहिती केली आणि संबंधित अधिकाऱ्याला सुद्धा सांगितलं, याच्या अगोदर पण सांगण्यात आलं आणि आत्ता हल्लीच्या परिस्थितीत आम्ही झोनल अधिकारी जे स्वास्थ्य विभागाचे खरे साहेब यांना सुद्धा जाऊन आम्ही निवेदन दिलं आणि यांना सुद्धा माहिती दिली का अशा पद्धतीनं हा रोड वर नाली जी आहे ते दुरुस्ती करणं आवश्यक आहे. तर यासाठी आज प्रशासनानं स्वतः येऊन पाहणी केली. त्यामध्ये खरे साहेब स्वास्थ्य अधिकारी स्वतः आले आणि त्यांची टीम सुद्धा आली आणि जे दुरुस्ती करण्याचं काम होतं ते त्यांनी करण्यास, म्हणजे साफसफाईचं काम ते करण्यास त्यांनी प्रारंभ केलं, पण तरी सुद्धा ते दुरुस्ती झालेली नाही. त्याकरता महानगरपालिकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्याची भेट घेऊन याकरता हे दुरुस्ती काम करणे आवश्यक आहे, अशा पद्धतीची आम्ही नागरिक मागणी करणार आहे व त्यांना लवकरात लवकर काम करण्याकरता भाग पाडणार आहोत. आणि यावेळेस परिसरातील बरेच नागरिक आमच्या सोबत होते. त्याच्यामध्ये श्याम तेलंगजी सोबत होते, श्याम चौधरीजी होते, चौधरी होते आणि बरेच तिथले परिसरातील दत्ताई हुसेजी होते. असे बरेच नागरिक त्यावेळेस सोबत होते आणि प्रत्येकाची मागणी आहे का ही नाली दुरुस्ती झालेली पाहिजे आणि हीच आमची मागणी आहे.